एप्रिल महिन्याचा निधी जमा व्हायला आता सुरुवात झालेली आहे. पात्र
एप्रिल महिन्याचा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे.
मला आले, आत्ताच आले.
आता झाले.
आणि छान.
आले पैसे खात्यात?
आता तर नाही, पण येतीलच उद्यापर्यंत.
मग आले पैसे?
हो, सकाळीच आले.
किती आले? पैसे आले खात्यात?
हो, आले आमचे पैसे.
लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता सुरू झाला. आता बहिणींना कोणत्याही क्षणी मेसेज येणार.
लाडकी बहीण योजना आता पंधराशे रुपये सुरू आहेत. अजित दादांनी काल सांगितलेलं आहे.
पहिलं गडचिरोलीला सुरू केलंय, चंद्रपूरला सुरू केलंय, परवा बी रत्नागिरी, आपण आता शिर्डीला करतोय, छत्रपती संभाजीनगर, अ, बीड आणि नांदेड का तिथंही करायचा आमचा मानस आहे.
त्या बहिणींसाठी खुश खबर, आज नऊ जिल्ह्यात आणि फक्त बारा बँकांमध्ये सर्वात आधी वाटप होणार आहेत.
नमस्कार, माझं नाव आहे समीज बुढे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. बघा, तुमच्यासाठी सगळ्यात आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. होय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एप्रिल महिन्याची प्रतीक्षा संपलेली आहे. एप्रिल महिन्याचा वाटप सुरू झालेला आहे. स्वतः जे आहे एकनाथ शिंदे साहेब यांनी आदेश दिला आहे. आले रे आले पंधराशे रुपये मेसेज पहा. होय, तुम्हाला तीन हजार रुपये कधी मिळतील हे सुद्धा सांगतो. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, दोन मिनिटांमध्ये संपूर्ण माहिती देतो. तर चला व्हिडिओ सुरू करूया. बघा, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अधिकृत आदेश दिले आहे की पंधराशे रुपये जे आहे तुमच्या खात्यात यायला सुरुवात झाली आहे आज तीन मे दोन हजार पंचवीस पासून. तर बघा, असा एस एम एस आलेला आहे आणि खूप साऱ्या महिलांना एस एम एस सुद्धा आला नाही आहे. काळजी करू नका, काय करावं लागेल ह्या व्हिडिओ संपूर्ण माहिती मी सांगतो. एकदा व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, पैसे यायला सुरुवात झालेली आहे. सगळ्यात मोठी बातमी आपल्या चॅनलवर सांगत आहे. बघा, ब्रेकिंग न्यूज. सर्वात अगोदर आपण जाणून घेऊया कोणत्या पंधरा जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहे. होय, कोणत्या पंधरा जिल्ह्यात, कारण जे आहे जिल्ह्यानुसार पैसे येत आहे. तुम्ही लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा तुम्हाला पैसे आले की नाही आले. जर आले असेल तर लगेच जे आहे आले म्हणून सांगा आणि नसेल आले तर नाही आले म्हणून सांगा. व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, सगळ्यात मोठी बातमी आपल्या चॅनलवर देत आहे. आत्ताची सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी आजपासून पैसे वाटप सुरू झाले आहे. होय, आजपासून पैसे वाटप सुरू झाले आहे, परंतु फक्त पंधरा जिल्ह्यात पैसे आलेले आहे. बाकीच्या जिल्ह्यात पैसे कधी येतील हे सुद्धा माहिती आपण जाणून घेऊया. बघा, कोणत्या पंधरा जिल्ह्यात पैसे आले हे बघूया सगळ्यात आधी. तर बघा, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, नांदेड आणि हिंगोली. हिंगोली जिल्ह्यात पैसे सगळ्यात आधी महाराष्ट्र शासनाने पाठवलेले आहे, कारण हिंगोली जिल्हा सर्वात लहान आहे म्हणून हिंगोली जिल्ह्यापासून सुरुवात झालेली आहे. स्वतः आपले रिपोर्टर जे आहे ग्राउंड लेवलवर बँकेत जाऊन त्यांच्या आढावा घेतला. चला, काय म्हटलं त्यांनी बघूया.
तुमचं आता झाले.
मला आले, आत्ताच आले. आणि छान.
आले पैसे खात्यात?
आत्ता तर नाही, पण येतीलच उद्यापर्यंत.
येतील. मग आले पैसे?
हो, सकाळीच आले.
किती आले पैसे? आले खात्यात?
हो, आले आमचे पैसे.
तर बघा महिलांचा प्रतिसाद कसा आहे, तुम्ही आत्ताच व्हिडिओ पाहिला. तर त्याच्या पुढे जे आपण बघूया की तुम्हाला जे आहे पैसे कधी येतील, जिल्ह्यानुसार पैसे येत आहे. तुमचा जिल्हा कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा पैसे आले की नाही आले. तर बघा एकतीस मार्च पासून बँक खात्याचे नवीन नियम लागलेला आहे. होय, एकतीस मार्च पासून नवीन नियम लागलेला आहे, म्हणून तुम्हाला पैसे जे आहे येणार नाही, ऑटोमॅटिक आपोआप पैसे येणार नाही. काय करावं लागेल बघा, मी संपूर्ण माहिती देत आहे या व्हिडिओमध्ये. आणखी दोन मिनिट नीट व्हिडिओ बघा आणि तुम्हाला पैसे जे आहे लगेच येतील. तर बघा भारतीय रिझर्व्ह बँक जे बँकेची बँक आहे त्यांनी जे एकतीस मार्च पासून जे नवीन नियम लावलेले आहे ते कोणते नवीन नियम आहे ते सुद्धा सांगतो. आणि संपूर्ण बँकेची यादी बघा, आज दिनांक बघा, आज नऊ जिल्ह्यात फक्त बारा बँकेत. तर बघा तीन मे दोन हजार पंचवीस ला फक्त आणि फक्त आज नऊ जिल्ह्यात पैसे येत आहे. होय, फक्त नऊ जिल्ह्यामध्ये आज पैसे येणार. तर चार तारीख, पाच तारीख आणि सहा तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात पैशाचं वितरण होणार आहे. तीन हजार रुपये मिळणार होते, त्याचं काय झालं, पंधराशे रुपये का बरं येत आहे, ते संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्या घेऊया. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला पूर्ण माहिती सांगतो. दहावा हप्ता नऊ जिल्ह्यात सुरू झालेला आहे, चालू झालेला आहे, पैसे यायला सुरुवात झाली आहे. स्वतः जे आहे असे आदेश मुख्यमंत्री साहेबांनी दिला आहे, ते सुद्धा व्हिडिओ बघून घेऊया. चला.
जे पात्र आहेत बहिणी त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये दोन हप्ते इन्स्टॉलमेंट तीन हजार रुपये जमा होतील.
होय, पोस्टाच्या बँकेत सुद्धा पैसे येणार नाही आहे, कारण सर्व्हर डाऊन झालेला आहे. तर पोस्टाच्या बँकेत पैसे येणार नाही. सगळ्यात मोठी अपडेट मी देत आहे. तुमची कोणती बँक आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून लवकर सांगा पैसे आले की नाही आले. जर महिलांच्या बँकेत खाते बंद, होय महिलांचे जे आहे तुम्ही केवायसी केलं नसेल, तुम्ही बँकेत जाऊन लवकर केवायसी करा, नाही तर तुम्ही बँकेमध्ये जा आणि बँकेत जाऊन जे आहे लवकर केवायसी करून घ्या, कारण सर्व बँकेत पैसे येणार नाही आहे आणि महिलांचे बँक खाते सुद्धा बंद पडलेले आहे. असं जे आहे सगळ्यात मोठी अपडेट आपल्या चॅनलवर देत आहे. जे सगळ्यात मोठी अपडेट आपल्या चॅनल मार्फत बघा, महिलांचे बँक खाते बंद आहे कारण त्यांनी केवायसी नाही केलं आणि केवायसी नाही केल्यामुळे पैसे जे आहे यायला उशीर होत आहे. तर बघा महिला व बाल विकास मंत्री आदिती ताई तटकरे यांनी काय म्हटलं आहे बघा, सगळ्यात मोठी अपडेट, सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आपल्या चॅनलवर देत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एप्रिल महिना सन्मान निधी. होय बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना महिला महिन्यांचा सन्मान निधी वितरण प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे. बघा महिला व बाल विकास मंत्री यांनी सांगितलेले आहे की पुढील दोन ते तीन दिवसात सर्व पात्र लाभार्थ्यांना आधार लिंक, तुमचं ज्या बँकेमध्ये आधार लिंक आहे त्याच बँकेत तुम्हाला पैसे मिळतील असं जे आहे महिला व बाल विकास मंत्री यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर तुम्ही लगेच बँकेत जाऊन जे केवायसी करा, आधार लिंक करा. तुमच्या जर ह्या बँकेत खातं असेल की तुम्हाला पैसे आले म्हणून समजा. तर त्याच्यापेक्षा महत्वाची बातमी बघा, बँकेत गर्दीच गर्दी झालेली आहे. बँकेमध्ये जे आहे महिलांनी प्रचंड गर्दी केली आहे, कारण केवायसी करायला सुरुवात झालेली आहे. कारण नवीन आर्थिक वर्ष सुरू झालेलं आहे. नवीन आर्थिक वर्षात केवायसी करावीच लागते. तुम्ही मागच्या महिन्यात जरी केवायसी केली असेल तर परत केवायसी करा. प्रचंड गर्दी जी आहे अशा बँकेमध्ये आलेली आहे. आपले जे आहे रिपोर्टर जाऊन त्यांचा आढावा घेत आहे. तर बघा एकदा तो सुद्धा बघूया. आणि बघा त्याच्यापेक्षा महत्वाची जर म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये टोटल छत्तीस जिल्हे आहेत. छत्तीस जिल्ह्यामध्ये पैसे वाटप चालू झाले व्हायला थोडा वेळ लागतो, तीन ते चार दिवस, परंतु नऊ जिल्हे बारा बँकेत पैसे जे आहे यायला सुरुवात झालेली आहे. आता सर्वात मोठा जे आहे, आता सर्वात मोठी बातमी बघूया, पैसे न येण्याचं कारण बघा. जर तुम्हाला पैसे नसेल आले तर हा व्हिडिओ आणखीन दोन मिनिट बघा, कारण पैसे न येण्याचे सर्वात मोठं कारण म्हणजे हे पैसे आपोआप येणार नाही. होय, हे पैसे आपोआप येणार नाही, कारण जे आहे सरकारने पैसे तर पाठविले परंतु तुमच्या खात्यापर्यंत पैसे यायला अडचण येत आहे. बघा नवीन नियम, लाडकी बहीण योजना, बहिणीला हप्ता मिळणार नाही कारण नवीन नियम लागू करण्यात आलेला आहे. आणि एप्रिलचा हप्ता जमा झाला नाही अशी बहिणींची अर्जंट सूचना, ज्या महिली बहिणींना पैसे मिळाले नाही त्यांच्यासाठी अर्जंट सूचना, ज्या बहिणींना अजूनही एप्रिलचा हप्ता जमा झाला नाही त्या बहिणींनी लगेच बँकेत जावं आणि केवायसी करून घ्यावी अशी अर्जंट सूचना जी आहे शासनाने दिलेली आहे. बघा पाच नवीन नियमानुसार हप्ता वाटप सुरू झालेला आहे, ज्यामुळे ज्या बहिणी जे महिला नियम पाळतील त्याच महिलांना जे पैसे मिळतील, जे महिला नियम पाळणार नाही त्यांना पैसे येणार नाही. बघा ज्यांनी एक गोष्ट चेक केली आहे त्यानंतर त्यांना लगेच पैसे मिळाले, ज्यांनी ही गोष्ट केली त्यांना लगेच पैसे मिळाले. ती गोष्ट म्हणजे कोणती, तर केवायसी करणे, आधार लिंक करणे, आधार अपडेट करणे. तर बघा ज्यांनी ही एक गोष्ट चेक केली त्यानंतर त्यांना लगेच पैसे जमा झालेले आहे. तर बँकेमध्ये जाऊन लगेच केवायसी करा आणि हे पैसे जे यायला काही अडचण येत आहे तर बघा नव्याण्णव पर्सेंट बहिणी अजून वाट पाहत आहे, मेसेज आला नाही, पैसे आले नाही आहे. होय, नव्याण्णव टक्के महिलांना आणखीन जे आहे पैसे आलेले नाही आहे, कारण महाराष्ट्र शासनाने बँकेवर नवीन नियम लावलेले आहेत. हे सुद्धा व्हिडिओ बघूया. तर बघा आपल्या चॅनलवर मी नेहमी खरी माहिती देत असतो. नशीबवान महिला, होय नशीबवान महिलांना बहिणींना आपोआप पैसे आले, आपोआप मेसेज आला, परंतु तुम्हाला जर मेसेज आला नसेल तर लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा, मी नक्कीच तुम्हाला उत्तर देऊ. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.